जयंत पाटील यांनी म्हटलं की ज्या संविधानाला बाबासाहेबांनी अ, नमस्कार केला, ज्या संविधान संसद भवनाच्या पाया पडले, तेच संसद भवन त्यांनी अ, बदलवून टाकलं.
असं आहे, जयंत पाटील अतिशय फ्रस्ट्रेटेड आहेत, अतिशय निराश आहेत, त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात. तुम्ही मनावर घेऊ नका. खऱ्या अर्थानं माझा जयंत पाटलांना सवाल आहे, आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे असे पहिले प्रधानमंत्री आहेत की ज्यावेळी सगळ्या पक्षांनी मिळून त्यांना प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून निवडलं, त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी संविधान ठेवलं होतं आणि पहिल्यांदा त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधानाला नमस्कार करून, संविधानाची पूजा करूनच मग त्यांनी सगळ्या पक्षांचं नेता होणं स्वीकारलं.